शिकावे लागणार नाही यासाठी तुम्ही शिका. आपण शिकायचं कशासाठी हो? आपले आईवडील तर आपल्यासाठी निस्वार्थपणे काम करत आहेत. कोणत्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता विद्यार्थ्यांना आपल्या जे पाहिजे त्या गोष्टी देत आहेत. पण आजकालचा विद्यार्थी पूर्णपणे भटकलेला आहे. जो आईवडिलाचीच नाही तो कोणाचीच ऐकायला तयार नाही. या गोष्टी चुकतात, कारण की आपले आईवडील म्हणजे आपल्यासाठी एक सुंदर देण आहे, जे निस्वार्थपणे आपल्यासाठी कोणतीही गोष्ट द्यायला तयार आहे. तुला हे पाहिजे का, घे. तुला ते पाहिजे का, घे. एक वेळेस त्यांना ज्या गोष्टी त्यांना जे पाहिजे ते निग्लेक्ट करतात, पण आपल्यासाठी ते अहोरात्र काम करतात, अहोरात्र मेहनत करतात. पण आपला विद्यार्थी बापू अभ्यास नाही करत. आपला विद्यार्थी बापू नुसता ट्युशनसाठी येतो, गाडीवर बसून येतो, नुसत्या ट्युशनमध्ये बसतो, नुसता क्लासमध्ये बसतो, नुसता कॉलेजला जातो, अभ्यासाचं नाव नाही. कुठेतरी अशा विद्यार्थ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे की आपल्यासाठी सगळ्यात मोठी जर अचिव्हमेंट असेल, तुम्ही जे मिळवलेली भविष्यामध्ये, त्याचा गर्व सगळ्यात कोणाला जास्त असेल तर आपल्या आईवडिलांना असेल. म्हणून आपल्या आईवडिलाचं नाव, आपल्या आईवडिलाचा मान सन्मान वाढला पाहिजे. आपल्या आईवडिलाचा मान सन्मान वाढायला पाहिजे. चार लोकांमध्ये आईवडिलांनी आपल्याबद्दल काहीतरी बोलायला पाहिजे, गर्वाने बोलायला पाहिजे, माझा मुलगा हे करते, माझी मुलगी हे करते. अशा पद्धतीने अभ्यास करायला शिका. खूप वेळ कमी आहे मित्रांनो, वेळ कधीही परत येत नाही. वेळेचं भान ठेवा आणि ज्यावेळेस तुम्ही वेळेचं भान ठेवाल त्यावेळेस तुम्ही जिंकलात.